काळजी आहे. मुलीचं लग्न म्हटलं की काळजी आहे. मी पूर्वीच सांगतोय, आता फक्त बदला. मुलाचं म्हणलं की काळजी आहे. पूर्वी काय काळजी असायची म्हणजे एक श्लोक आहे संस्कृत, कन्या वरयते रूपम माता वित्तम पिता श्रुतम बांधवः कुलमिच्छन्ति मिष्ठान्नमितरे जनः. पहिलं काय असतं? वधूवर पसंती. अजूनही आहे का नाही? त्या मुलीला पाटावर बसवतात, पद्धत आहे. आणि मुलगा कुठेतरी समोर खुर्चीवर बसलेला असतो, त्याच्याबरोबर त्याचे बाकीचे मित्र इतर लडदू जास्त नटून बसलेले असतात. नेमका नवरा कुठला तिला पटकन बघता येत नाही. त्यात तिला प्रश्न विचारतात. कोण विचारतं? फुकट तिकीट, ज्याला एसटी तिकीट नाही त्यातले, तर 65च्या पुढचे, त्यांचा मान असतो, तरण्यानी शांत राहायचं असतं. आता मुली शिकलेल्या आहेत हो, कमीत कमी BA तरी नक्कीच. आणि तिला एक म्हातारा प्रश्न विचारतोय, तुला वाचायला येतं का? तिनं वाचलेलं तुला कळलं का? पण मी असं स्पष्ट सांगतो हल्ली कीर्तनामध्ये की मुलींना मुलाला आणि मुलांना मुलीला एकमेकाला प्रश्न विचारावेत, नंतर कटकटी नको, आवडी निवडी सांगाव्या. मुलीनं सांगावं मला कॉम्प्युटरची आवड आहे, घरकामाची आवड आहे, घर फोडायची आवड आहे, ज्या ज्या असतील त्याच्या. मुलानं सांगावं मला खायची आवड आहे, प्यायची म्हणजे चहा कॉफी वगैरे. एका मुलाला आवड होती भजनाची, अभंग भावगीत सुंदर म्हणायचं, हा गवळणी. आणि मुलगी पसंत पडली त्याला, तिलाही तो पसंत पडला. पण त्याने विचार केला आपल्या क्षेत्रातलं जर तिला काही थोडं येत असेल तर आणखीन बरं होईल. म्हणून त्याने विचारलं, मुली तुला एखादं गाणं म्हणता येतं का? गाणं तुम्ही येतं म्हण बघू. मुलीने सुरुवात केली, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाशी. प्रसंग कोणचा, गाणं कोणचं म्हणा. त्याने विचार केला आत्ताच जर शेवट असला साखरपुड्याच्या फंदात कशाला पडायचं. कन्या वरयते रूपम माता वित्तम, आई बघते पैसा किती आहे, पिता श्रुतम, वडील बघतात कीर्ती काय आहे, समाजात काय स्थान आहे, बांधव हा कुलमिच्छंती, भावकीतले बघतात आपल्यातला आहे ना देऊन टाका. आणि मिष्ठान्नम इतरे जनः, बंद पाकिटातून.
50 रुपयाची नोट 6 ठिकाणी चिकटवलेली, 9 दुकानातून परत आली. हा, आहेर करायची आणि भरपूर लाडू खायचे. काही काही लोक लग्नामध्ये मुलगा मुलगीपर्यंत सुद्धा जात नाहीत बघण्याकरता. मग कुठं असतात ते? भोजन कक्ष. तदेव लग्नम सुफलम. बाकीचं बघत मिष्टान्नम इतरे जना. दादा म्हणे, मामा आज लग्नाचा विषय काढलाय, आमचा वत्सल करता करता स्थळ आहे का काय? आहे म्हटले हो, पण त्याचं काय आहे, आम्ही पडले कौरवाच्या पार्टीचे, तुमचा भाऊ गोपालकृष्ण असे साथी तव अनुज पांडवांचा, असे साथी तव अनुज पांडवांचा, सदा कपट पटू द्वेष करी ज्यांचा. सुभद्रेच्या वेळी विघ्न केले, सुभद्रेच्या वेळी विघ्न केले, जे मोठेपण समूळ दयाने, जे मोठेपण दादरा नाही वाजल्यावर मला बसतो हादरा.